नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सरचे स्वागत आहे. आता मी लागणीत उभा आहे. आज तारीख आहे चार आणि सहा तारखेला आपल्या या लागणीला तीन महिने पूर्ण होतात. तर तुम्हाला ऊस दाखवायचा आहे आणि आता दोन दिवसात आपण काय नियोजन करणार आहे हे तुम्हाला मी सांगण्यासाठी व्हिडिओ करत आहे. तर मित्रांनो, कमी खर्चात शंभर टन उत्पादन जर घ्यायचं असेल एकरी तर मी सांगतोय त्या गोष्टी ऐका. आणि दुसरी गोष्ट, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, सगळ्या शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचवा. आता तुम्हाला मी मागचा व्हिडिओ टाकलेला की जेटा कोंब का मोडायचा नाही किंवा का मोडायचा, बरं त्यातनं नाही मोडला तर आपला ऊस कसा आला पाहिजे हे मी तुम्हाला आज दाखवतो. आता हे जर बघितलं तुम्ही मित्रांनो तर हा जेटा आहे, हे बघा, याला दोन कांडे आहेत आणि बाकीचे कोंब आहेत, हे बाकीचे कोंब आहेत, तुम्हाला आता लांब हे बाकीचे कोंब आहेत. आता जवळजवळ बघितलं तर जेटा कोंबाबरोबर बाकीचे कोंब आलेले आहेत. कुठेही बघा तुम्ही, आता इथं बघा, इथं बघा, हा आपला तीन महिन्याचा ऊस आहे मित्रांनो. ऊस कसा वाटला ते पण मला सांगा. हा तीन महिन्याचा ऊस आहे, कुठेही बघा मित्रांनो. आणि फुटवा झालेला असा नाही असा नाही, फुटवा एक नंबर झालेला आहे बघा. प्रत्येक ठोंबाला सात आठ सात आठ फुटवा आलेला आहेत, कुठं कुठं दहा आलेले आहेत, कुठं कुठं बारा आलेले आहेत. आता हे दोन फुटा आपलं रोप आहे, हे बघा, हे बघा. आता हा जेट आहे, हा साईडचा कोंब आहे, म्हणजे हे उंची बघितली तर जेट्याबरोबर आलेली आपली, मग जेटा मोडायची काय गरज नाही असं मला वाटतं. आता कुठेही बघा, कुठल्याही ठोंबात बघा, ऊस सगळा एकसारखा दिसेल तुम्हाला. इकडे बघा, आता आपल्या छातीला लागतोय ऊस, तीन महिन्याचा ऊस आहे, एक दोन ते तीन कांड्याला ऊस आलेला आपला, हे बघा. तर मित्रांनो, अजून आपलं फक्त एक लाग एक लागवडीचा डोस झाल्याने तीन आळवणी झालेले आहेत. आता काय करणार आहे आपण, थोडी भर लावून घेणार आहे. आता परवा मुसळधार पाऊस झाला, त्यात थोडी माती कोंबांना लागलेली आहे, तुम्हाला दाखवतो ते. आता हे बघितलं तर इथली माती वाहून जाऊन कोंबाला लागलेली आहे. आता हे बघा, कुठेही बघितलं तर थोडी थोडी माती हे बघा अशी कोंबाला लागलेली. त्यामुळं काय झालं आहे, ऊस उचलला आहे, पिकअप घेतला आहे. अजून मित्रांनो फवारणी आपण एकसुद्धा घेतलेली नाही. इथून पुढं आपण दोन ते तीन फवारण्या घेणार आहोत पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने. आणि आता ऊस पळवायचा आहे. आता तिसरी गोष्ट तुम्हाला सांगायची की याच्यामध्ये भुईमुग होता, आता भुईमुग काढलेला आहे आपण. आता भुईमुगाच काय केलं आहे शेंगा तोडून ते तुम्हाला दाखवतो. आता हे बघितलं तर भुईमुगाचे वेल आपण काय केले, ऊसाच्या बुडक्यात लावून टाकलेत, जेणेकरून काय होतंय, हे आता कुजलेलं आहे का नाही मित्रांनो, हे कुजल्याला जमिनीला एक नंबर खात आहे. आणि काय होतं, याच्यामुळं गांडुळं वर होतात आणि जमिनीचा कस सुधारतो आणि ह्याचा बेवडसुद्धा चांगला लागतो. आता हे जे आपण आहे टाकलेलं आहे हे कुजलं की त्याचं खत चांगलं तयार होतं आहे. आणि जमिनीमध्ये कचरा असल्यामुळे असला काड्यांचा जमिनीतील जीवाणू चांगले ॲक्टिव्ह राहतात. तर आता म्हणाल शेंगा किती झाल्या, तर एका पायलीमध्ये आपल्याला एक सहा पोती शेंगा झालेल्या आहेत. म्हणजे ॲव्हरेज चांगलं उत्पादन निघालेलं आहे. सततचा पाऊस आणि अतिवृष्टी याच्यामुळे थोडं उत्पादन कमी निघालेलं आहे. आता इथून पुढं काय करायचं आहे, ऊसाला या भर लावला आहे, भर लावणार आहे आपण येत्या दोन दिवसात, आणि त्याच्यामध्ये काय काय खतं टाकणार आहे ते मी तुम्हाला त्या दिवशी सांगतो. पण जर व्यवस्थित तुम्हाला नियोजन करायचं असेल तर अशा पद्धतीने करा. आता जर तुम्ही बघितलं कुठेही बघा ऊस काळोखी आहे चांगली, एका लागवडीत हा ऊस आहे. असं नाही की आपण तीन चार बेसळ डोस टाकला आहे परत आणि काय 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 बरेच जण असतात सांगतात, पण आपला एका डोसामध्ये आणि दोन तीन आळवण्यामध्ये एवढा ऊस आलेला आहे, ते पण तीन महिन्यात. आता पुढचा महिना महत्त्वाचा आहे, पुढच्या महिन्यात ऊस आपला चांगला पळणार आहे. तुम्हाला बराच बदल त्याच्यामध्ये दिसेल. आता मागच्या महिन्यातला आणि या महिन्यातला फोटो बघितला, आता याच्यावर डिस्प्लेवर तुम्हाला दिसेल, तर जमीन आसमानाचा फरक आहे बघा यात. म्हणजे ऊस किती वाढला हे तुमचं तुम्ही ठरवा. भुईमुग आंतरपीक असून आता आपण भर लावली आणि दोन फवारण्या दिल्या की एक चार महिन्यात ऊस ऊसाला एक दोन एक दोन कांड्या सुटणार आहेत. आता जेठा कोंबाला तीन ते चार कांड्या आहेत, पण ते आता भरीत मोजून जाणार आहेत, तिथून वर मग कांड्या सुटायला चालू होतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो नियोजन करा आणि ऊसाचं कमी खर्चात एकरी शंभर टन उत्पादन घेण्यासाठी अशा पद्धतीने कमी खर्चात नियोजन करा. नक्कीच तुमचं शेती प्रॉफिटेबल राहील, नफ्यात राहील. आणि त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा. धन्यवाद.